नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की असे कोणते पदार्थ आहेत, अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या लिव्हरला नॅचरली डिटॉक्स करतील, त्याचप्रमाणे लिव्हरचं स्वास्थ्य चांगलं राखण्यासाठी मदत करतील. लिव्हरचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जसं की फॅटी लिव्हर, लिव्हरला सूज येणे, लिव्हरमध्ये इन्फ्लामेटरी चेंजेस होणे, यावरती देखील चांगला रिझल्ट देतील. कारण लिव्हर हा शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा अवयव आहे. शरीरातल्या बऱ्याच फंक्शन्समध्ये लिव्हरचा महत्त्वाचा रोल आहे, जसं की चांगली भूक लागण्यासाठी, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होण्यासाठी, आहाराचं शरीरामध्ये ॲब्सॉर्प्शन होण्यासाठी, जे पौष्टिक घटक आहेत की ज्याला आपण न्यूट्रियंट्स म्हणतो, तर ते शरीरामध्ये साठवून ठेवण्यासाठी, नको असलेले पदार्थ शरीराबाहेर काढून टाकण्यासाठी, रक्तातील साखरेचं नियंत्रण करण्यासाठी, फॅटचं नियंत्रण करण्यासाठी, त्वचेचं सौंदर्य चांगलं ठेवण्यासाठी, रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, अशा बऱ्याच फंक्शन्समध्ये लिव्हरचा महत्त्वाचा रोल आहे. त्यामुळे तुमचं लिव्हर, तुमचं यकृत जर स्वस्थ असेल तर बऱ्याच व्याधींपासून तुम्ही स्वतःचं संरक्षण करून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर पहिली गोष्ट म्हणजे की तुम्हाला कसं कळणार की तुमच्या लिव्हरमध्ये काही खराबी झाली आहे किंवा लिव्हरच्या संदर्भात काही प्रॉब्लेम्स आहेत, तर हे आपण जाणून कसं घेणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिव्हर नॅचरली डिटॉक्स करण्यासाठी असे कोणते हेल्थ ड्रिंक्स आहेत किंवा हेल्थ टॉनिक आहेत की जे आपण घरी सहजतेने बनवू शकू. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की लिव्हरचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी आपण कोणती योगासने आपल्या दैनंदिन जीवनात करू शकतो, आपल्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंजेस करू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी एक छोटीशी बेल आयकन आहे, तर ती पण प्रेस करा. याने काय होईल की जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी तुम्हाला त्याचं पर्सनल नोटिफिकेशन येईल, त्यामुळे तुमचा कोणताच व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर आजचा हा इंटरेस्टिंग व्हिडिओ सुरू करूया. आपल्याला हे कसं कळणार की आपल्या लिव्हरमध्ये काही प्रॉब्लेम झालेले आहेत? जर तुम्हाला चांगली भूक लागत नसेल, जेवण जेवण्याची इच्छा होत नसेल, सतत मळमळणे, उलटी आल्यासारखं वाटत असेल, डिस्कम्फर्ट असेल, पोट जड वाटत असेल, पोट दुखी असेल, वारंवार ताप येत असेल, शरीरात खूप जास्त प्रकारे वेदना असतील, शरीरावरती सूज असेल, थकवा येत असेल, ॲनिमिया असेल, त्याचप्रमाणे युरिन खूप प्रमाणात पिवळी होत असेल किंवा युरिनच्या संदर्भात काही प्रॉब्लेम्स असतील, तर आपण असं समजू शकतो की लिव्हरमध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे.
चला बघूया की यावर आपण घरगुती उपाय काय करू शकतो. लिव्हरचं स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी सगळ्यात पहिला उपाय म्हणजे पुनर्नवा टी. आता ही टी किंवा हा चहा कसा करायचा, त्यासाठी लागणारे घटक द्रव्य काय आहे, तर 2 कप पाणी, अर्धा चमचा पुनर्नवा चूर्ण. आता यामध्ये अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण, त्याचप्रमाणे किसून घेतलेलं थोडंसं आलं आणि थोडीशी पुदिन्याची पाने घ्यायची. हे छान उकळवायचं आहे. आता हे कुठपर्यंत उकळवायचं की जोपर्यंत फक्त 1 कप पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत हे उकळून घ्यायचं. हे गाळून घ्यायचं आहे आणि हे सेवन करण्यापूर्वी याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे. आता हे सेवन कधी करायचं, तर आपण सकाळी जो चहा, कॉफी किंवा दूध घेतो याच्या ऐवजी तुम्ही ही पुनर्नवा टी घेऊ शकता. आता काही लोकांना आपला नॉर्मल जो नेहमीचा चहा आहे तर तो स्किप करणं अवघड जात असेल किंवा तो चहा घ्यायचाच असेल तर तुम्ही काय करू शकता की सकाळी तुम्ही ही पुनर्नवा टी घेऊ शकता आणि त्याच्यानंतर 1.5-1 तासांनंतर तुम्ही तुमचा नेहमीचा चहा घेऊ शकता. चला बघूया की या पुनर्नवा टीचे फायदे काय आहेत. पुनर्नवा ही वनस्पती हृदय, किडनी आणि लिव्हरसाठी अतिशय गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये या वनस्पतीबद्दल काय वर्णन आलेलं आहे? पुनः पुनर्नवा भवती शरीरम पुनर्नवम करोती. म्हणजे काय की पुनर्नवा ही वनस्पती शरीराला पुन्हा नव्याने निर्माण करण्यासाठी मदत करते. म्हणजेच टिश्यू रिजनरेशनमध्ये ही वनस्पती अतिशय गुणकारी आहे. शरीरामध्ये जे नको असणारी घटक द्रव्ये, जे टॉक्झिन्स आहेत, तर ते युरिनद्वारे शरीराबाहेर काढण्यासाठी मदत करणारी आहे. शरीरामध्ये सूज असेल, स्वेलिंग, इन्फ्लामेटरी जे चेंजेस आहेत तर ते कमी करण्यासाठी मदत करते. आता या टीमध्ये आपण ज्येष्ठमध वापरलेला आहे. ज्येष्ठमध हे अतिशय चांगलं रसायन आहे. शरीरातील वात आणि पित्त यांचा समतोल राखण्यासाठी ज्येष्ठमध मदत करत असतं. थकवा येणे, जळजळणे, मळमळणे यांसारखी लक्षणं देखील ज्येष्ठमध कमी करतं. यामध्ये आपण आलं देखील वापरलेलं आहे. आलं पचन चांगलं करण्यासाठी मदत करतं. ज्या लोकांना आल्याच्या सेवनाने मळमळत असेल अशा लोकांनी आलं स्किप करावं. यामध्ये आपण पुदिन्याची पाने देखील वापरलेली आहेत. पुदिन्याची पाने चयापचय क्रिया चांगली करतं, त्याचप्रमाणे आपल्या या चहाला, आपल्या या टीला चांगलं स्वाद देण्याचं कार्य करतं. आता ही टी तुम्ही किती दिवस सेवन करू शकता, तर 15 ते 20 दिवस तुम्ही कंटिन्यू याचं सेवन करू शकता. त्यानंतर गॅप देऊन पुन्हा तुम्ही याचं सेवन करू शकता. चला बघूया की लिव्हरचं, यकृताचं स्वास्थ्य, आरोग्य चांगलं राखण्यासाठी दुसरा उपाय कोणता, तर भुई आवळा टी.
आता हे तयार कसं करायचं, तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 कप पाणी, अर्धा चमचा भुई आवळा चूर्ण. आता यामध्ये ओली जी हळद असते तर ती किसून घ्यायची आहे, अर्धा चमचा. आता किसलेली ओली हळद जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही हळदीच्या पावडर देखील वापरू शकता. त्याच्यासाठी पाव चमचा हळद पावडर घेऊ शकता. यामध्ये छोटासा दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याच्याच मध्ये अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण घ्यायचं आहे. आता हे छान उकळवायचं कुठपर्यंत की अर्ध राहत नाही किंवा 1 कप पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत हे उकळून घ्यायचं आहे. हे गाळून घ्यायचं आहे आणि हे सेवन करण्यापूर्वी याच्यामध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचा रस टाकायचा आहे. हे सेवन कधी करायचं तर सकाळी उपाशी पोटी तुम्ही याचं सेवन करू शकता. चला बघूया की याचे फायदे काय आहेत. भुई आवळा ही वनस्पती यकृतासाठी अतिशय गुणकारी आहे. भुई आवळा दीपन करतं, पाचन, अनुलोमन, यकृतोत्तेजक आहे, तृष्णा निग्रहण करणार आहे. म्हणजे काय तर दीपन, दीपन म्हणजे काय तर जाठराग्नी चांगलं करण्याचं काम करतं, त्याचप्रमाणे भूक चांगली लागण्यासाठी मदत करणारी आहे. पाचन म्हणजे काय की खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन करण्यासाठी भुई आवळा ही वनस्पती मदत करते. अनुलोमन म्हणजे काय की वाताला योग्य प्रकारे दिशा देण्याचं काम ही वनस्पती करते. म्हणजे ज्या लोकांना डिस्कम्फर्ट आहे, पोट जड होतं, पोट दुखतं, गॅसेस आहेत, ब्लोटिंग आहे, तर या सर्व लक्षणांवरती भुई आवळा अतिशय गुणकारी आहे. तृष्णा निग्रहण म्हणजे काय की ज्यांना सतत तहान लागते, म्हणजे पाणी पिल्यानंतरही वारंवार तहान लागते, अशा व्यक्तींना देखील ही वनस्पती गुणकारी आहे. यकृतोत्तेजक आहे म्हणजे लिव्हर स्टिम्युलंट आहे, त्यामुळे जॉन्डिस, हिपॅटायटिस यांसारख्या व्याधींवरती ही वनस्पती गुणकारी आहे. भुई आवळा ही वनस्पती रक्तशोधक देखील आहे, म्हणजे रक्त शुद्ध करणारी आहे. आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की यकृत हे रक्ताचं स्थान आहे, त्यामुळे रक्त जर दूषित असेल, रक्त खराब असेल तर त्वचेचे विकार होतात. म्हणूनच लिव्हरमध्ये काही प्रॉब्लेम असेल, यकृतात काही बिघाड असेल तर त्वचेचे प्रॉब्लेम होणार आहेत, म्हणजे स्किन कॉम्प्लेक्शन कमी होणार आहे, पिगमेंटेशन होणार आहे. म्हणूनच भुई आवळा ही वनस्पती रक्त शुद्ध करून त्वचेच्या विकारांवरती देखील इफेक्टिव्ह आहे. आता तुम्ही जी मगाशी सांगितलेली पुनर्नवा टी आहे आणि ही भुई आवळा टी आहे, तर हे तुम्ही अल्टरनेटिव्ह डेज घेऊ शकता, म्हणजे एक दिवस पुनर्नवा टी किंवा एक दिवस भुई आवळा टी घेऊ शकता. हे दोन्ही एकत्र घेऊ नका, किंवा 15 दिवस भुई आवळा टी, 15 दिवस पुनर्नवा टी घेऊ शकता, किंवा ज्याला जे सात्म्य होईल ते तुम्ही नक्कीच सेवन करू शकता. 15 ते 20 दिवस याचं सेवन करून थोडीशी गॅप ठेवून पुन्हा तुम्ही याचं सेवन नक्कीच करू शकता.
चला बघूया की यकृताचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी आपण कोणती योगासनं आपल्या दैनंदिन जीवनात करू शकतो. तर त्यामध्ये आहे अर्धमत्स्येंद्रासन, पश्चिमोत्तानासन, मंडूकासन आणि एक पाद पवनमुक्तासन. याचे फायदे काय आहेत? तर या योगासनांमुळे यकृतांवर आणि इतर अवयवांवर दाब पडणार आहे, त्यामुळे यकृताला स्टिम्युलेशन मिळणार आहे, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, जे बेली फॅट आहे, विजरल फॅट जे आहे तर ते कमी होणार आहे, लिव्हरवरील दबाव कमी होणार आहे. मानसिक काही व्याधी असेल म्हणजेच स्ट्रेस असेल, एन्झायटी असेल, मानसिक ताणतणाव असेल तर ते कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आता इथे काळजी काय घ्यायची आहे तर ही योगासनं तुम्ही अंडर ऑब्झर्वेशन किंवा अंडर गायडन्स करा किंवा पूर्णतः ती शिकून मगच याचा प्रयोग करा. चला बघूया की आहारामध्ये कोणत्या गोष्टी घ्याव्यात आणि कोणत्या गोष्टी घेऊ नयेत की ज्यामुळे यकृताचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होणार आहे. कोणत्या पदार्थांचं सेवन तुम्ही आहारामध्ये करू शकता? तर आहार हा नेहमी ताजा, लघु, सुपाच्य आणि घरी बनवलेला असावा, म्हणजेच इझी टू डायजेस्ट फूड याचं सेवन तुम्ही करावं. तुम्ही जर तांदळाचं सेवन करणार असाल तर नेहमी जुन्या तांदळाचं सेवन करावं. तांदूळ शिजवताना तो नेहमी पातेल्यातच शिजवावा आणि शिजल्यानंतर त्यावरचं वरचं पाणी काढून मगच त्या तांदळाचं सेवन करावं. तुम्ही मुगाच्या डाळीचं सेवन करू शकता, मसुरीचं सेवन करू शकता, हिरव्या भाज्या सेवन करू शकता की ज्याच्यामध्ये दुधी भोपळा असेल, पडवळ, काकडी, कारलं यांचं सेवन करू शकता. कडू रस हा पित्तासाठी अतिशय गुणकारी आहे, यामुळे पित्त कमी होतं, म्हणून कडू रसाचं सेवन तुमच्या आहारामध्ये तुम्ही नक्की करू शकता. तुरट रस यकृतासाठी चांगला आहे, त्यामुळे तुरट रसाचंही सेवन करू शकता. त्यामध्ये आवळा असेल, हिरडा असेल यांचं सेवन तुम्ही तुमच्या आहारात करू शकता. तुम्ही मिलेट्सची भाकरी घेऊ शकता, जवाची भाकरी घेऊ शकता की जी फॅटी लिव्हरसाठी अतिशय गुणकारी आहे. चला बघूया की अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्यांचं सेवन तुम्ही आहारात करू नये, की अवॉइड करावं. त्यामध्ये तिखट, खारट अशा रसातनी युक्त असणाऱ्या आहाराचं सेवन करू नये. त्याचप्रमाणे पचण्यास जड पदार्थ आहेत, गोड पदार्थ आहेत यांचं सेवन करू नये. तसेच जे लिक्विड फूड आहे म्हणजे सूप असेल, मिल्कशेक असेल, ज्यूस यांचं सेवन देखील तुम्ही करू नये. पहिल्या घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झाल्याशिवाय आहाराचं सेवन करू नये. त्याचप्रमाणे भूक नसताना देखील आहाराचं सेवन करू नये. जे विरुद्ध आहार आहेत म्हणजे जे फूड कॉम्बिनेशन घेऊ नयेत, जे शरीरासाठी हानिकारक आहेत, अशा देखील पदार्थांचं सेवन तुम्ही करू नका की ज्यामुळे तुमच्या यकृतामध्ये किंवा तुमच्या लिव्हरमध्ये बिघाड होऊ शकतो.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की यकृताचं स्वास्थ्य किंवा यकृताचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी आपण काय करू शकतो, की दैनंदिन जीवनात कोणती योगासनं करू शकतो किंवा नॅचरली लिव्हर डिटॉक्स करण्यासाठी कोणते घरगुती उपाय करू शकतो आणि आपल्याला हे कसं समजणार की आपल्या यकृतामध्ये काही बिघाड झालेला आहे. हा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशासारखे व्हिडिओ मी दर आठवड्याला घेऊन येणार आहे की ज्यामध्ये तुम्हाला आयुर्वेदाची संपूर्ण माहिती मिळेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.